मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर बघू शकता आम्ही आले माथेरानला आणि हो असं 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 बघा रे. हे बघा माथेरान. चला आता पुढे जाऊ, चला क होईल त्या बघू कसा क विषय आहे. चला रे, अ, चला अ, चला जाऊ तर काय काहीतरी या. या बघ कशा झाले बिल्या. या बघ कसं बोरा बिरा पेरू निंबू ही गँग चालली आपली. हे बघ रे. हा चला आता पुरं. अ चष्मा लागते कोणला? चष्मा लागते की रे?
भाई घुसला गया.
तुषारचा चष्मा मी घेतले. चला यांच्या सुरुवात होले, बघू आता कसा के. मित्रांनो बघूया आता कसा के विषय. हे बघा गोर, पण आम्ही काही गोऱ्या बी रेवण्या बसू, डायरेक्ट चालत चालत क ते आपला. हे बघ कसा टॉपचा.
शर्तीनं जाम पण
अरे यो बा बोल क परत बोल आता. यो शंभर टक्के परत
याला व्हायरल कर ह्यो जाम.
यो यो जाम या. हा मित्रांनो पोचलो आम्ही आता इथं मेन गेटच्या जवळ. हे बघा चला, यानी फोटो मोबाईल भरीत घेतले. चला आता पुरे बघू चला.
आता सगळ्यांना जेवायला सांगितलं. अरे ये ना, मी
अलंकार सांग सगळा दाखवतो चला.
आया आया कुस्ते होल्यान. हे कपलील्याने बघ, हे बघ बेकार काम. चला यांच्या एंट्री आहे.
हा अंशा एंट्री. Welcome to Matheran, welcome to Surai.
आता बघू पुरं कसा ग त्या. हा ये
Guys बघू शकता आपण सूरज बागा नेल्या.
मित्रांनो, आता पटरीची इकडं आम्ही खालच्या चालत जाऊ. हे बघा ही आमची पलटण, ह्यो अलंकार ना अलंकारचा नातेवाईक त्या पुरं तो बा माकर काय.
सन्या तुमचा भाऊ जेला
हा यो बघ आया. चला या हे बघ याला काय लागते क
तुमचा नातेवाईक गेला.
बघ याला बोल इगान नको करू थांब.
अजय दाखव. या बघ कसा ही फोटोग्राफी कवी
अरे तिकडं बघ तू. थांब जरा, थांब आता.
अरे दोन्ही अशी का ते करू
प्रोफेशनल. थांब थांब ये
काही पण करते हो काही. वाटलं बी लगीन करायचा ना.
मग काढून दे ना, ब्लॉक करते.
थांब ये.
या जमले जमले आता. या बघ कसा काम. हा चुम्मेश्वरी
लगीन करायचा ना, काही बी करते काही हो.
हाय फोटोग्राफर फोटोग्राफर नवरा भेटन बघ, कोणी असेल तर सांग लगेच.
अरे थांब. नाही ना, तू वाटलं लगीन जमणार नाही माझा
हे जे ना तू फोटो काढ ना. सन्या थांब, सन्या थांब.
जे ना
लगीन.
आता डायलॉग गावले आता.
अरे रांडका बंद कर लवकर.
फोटो काढ माझा का.
ड्रोन शूट जेवताम. मित्रांनो, आम्ही इथं माथेरानला चालता आणि इथं मॅच बी चालू आहे. बघ कसा नेले नाकूर टॉपचा डायरेक्ट कडे कडे नेले बाहेर.
बाय.
आता मॅच चालू आहे, बघत राहू आपण कसा विषय त्या. चला हे बघ,
बोला.
जय दुर्गा सुरई. चला राज अजून फिरायचं, अजून काहीच नाही आलो आम्ही, थोडासा चालले हो. चला तोंड तोंड नाही दिसायचे तू चाक कवर बी कुत्री आहे, बघू शकता तुम्ही. ही बघा, अरे लफरावल
आम्ही तू काही पण दाखवू नको.
अलंकार पला जा.
टॉपचा मॉडेल.
जाते कोण
मामा पकडू दे दुकानात नाही.
मामा आमची बी बिलान
अरे
हे आयशा जे हे ये साईडच्या जे चष्मा दे.
कार दे चष्मा इकडे दे.
त्यांच्या मारे
धन्या होय टोपचा कार.
लगीन करायचा आहे आता. बघा कोणी असन ते. पंचवीस करोडाचा वाटा म्हणजे फॉर्च्युनर वाली टॉपची पोर बजे कंचे बघायला बजे रे पनवेल.
हा
सुरची नको, सुरण सत्य लोका इकडे मागच्या मी इनी त्या अँगल लावल्यान ये
बरोबर आपण तरी कसा आहे बा.
हे थांब थांब थांब, अरे पाल लांडे.
बेकार काम. मित्रांनो, इथे कवा आयफोन घेऊन येऊ नका, या बेकार असते सगळा. हे बघ, हे बघ, ये सगळी इकडे अँगल लागले.
काय बघते ते जाते
अरे थांब ना, काला येते उजे तू करून दे
काय कणाला या ना आणायचा म्हणूनच या आणायचा नाही बरोबर. हे बघ
अरे काला येऊन दे ना, त्याला घेऊ दे.
काला, हे बघ, हे गावरा गोरा तरी काला लागते त्याला फोटो.
जे
ना.
बघ यो नॅचरल
लवकर
स्वतः मार ना.
मिनी माव का उलटा करेल ना कौशा. हे बघा, आणि आतमध्ये बावरी बी घेतले. मित्रांनो, कुरकुऱ्यांचा खुराक खाऊन आम्ही निघलो आता इकडं. हे बा, आता सगळ्यांना जरा या नाची आहे थोडी काय बोलतात आता
ह्यो लांब.
दारू.
एनर्जी एनर्जी बिनर्जी जेवून निघले ते. चला
अरे यो बिनर
कया कया
अजून आम्ही स्पॉट काहीच बघले नाही, बघायचं ना आता खडागट खडागट. कया म्हणजे कया जावाचा तुमच्या होत्या कया यो घरात आला तो घरात आला.
घरा
आता आपण जाऊ. चला, तुझा तो जल चला रे
राधे राधे बोलू.
सर्दी काय बघ, सर्दी बघायला. शर्ती आज उसाटण्याला.
आता मौसाट न्याला. चला चलो. यो बघा, यो एक यो एक ला ना, यो बघ,
वस्तीला दरवाजा.
अरे चल ना दोन्ही बारीक पोरांची
याला कोण सांगेल आता, कोण सांगेल याला मजा गौरी त्या सांगा रे. ये
हे बघ, हे बघ, दोन याना दोन याना अलंकार तुमचा नातेवाईक याना इथं, याना इथं.
हा नाही काही नाही, कारी मरून तुकऱ्याची मजा नाही, तुम्ही येऊ नका.
यो बघ,
गोट्या
झूम कर दे.
यांचे यांचे यांचे
काढू घे
साडू साडू देस, साडू देस देस.
पैदास का रे? अरे नको रे.
नाही जाते ना काही.
हे जावाचा काय
साडू पिसाला ना, साडू पिसाला ना, अंडी मांडी साफ करील.
आता
पला पला आता मारलं टांगा पलटी वल.
बाबा तरी आला आता.
धरली धरले. अरे टकर काय चालले ना आता तो बी
अरे
यो टॅलेंट भारताच्या बाहेर नाही गेला म्हणजे.
तो सुरू गावानच रे.
हा चला आता आता बोला.
आता
आता नाही बोलू शकत काही.
संपले शब्द.
बाबू
तो कंचा रिसॉर्ट होता रे
कंचा येताना
अलंकार, तो रिसॉर्ट कोणता होता मागे होता? लास्ट नाव का होता?
हा त्यांना ते येवा याला माहिती इमेजिका नाही ए, यो होता.
इमॅजिका इमॅजिका होता.
ब्रँडन हा मामा नको टाकू.
अरे तो अ, वडप्याची पुढचा तो के
यो संग्रा
संग्रहली.
संग्रोली नाही, संग्रीला.
संग्रोली
वाड आपला
संग्रोली रिसॉर्ट. हाँ शर शर
येऊन मजा
बोलते काय?
कुछ अलग ही सीन है.
का शिल्पालाची.
चलो ये जंगल देखो गाइस, यो बघ कसा काम. चला
मी जाऊया निघून तर माझा एकच हातरे लागता.
बघू. बोल.
बोल बोल पोरी.
सुर सुरचा जंगल, सुरून जंगल युवकांच्या आला बघा.
हा अरे सुरेन जंगल आवरा काय आहे का जंगल?
हा ना त्या बी.
काय चकवा लागते.
थांब, बंद कर बंद कर जरा बंद कर.
मित्रांनो आता आम्ही इकडं बघा कशी यागिंग कार्य चालले. ही बघ. चला
नको लावू परशी. तो लाईट आपण तो
कसा काम आहे बघ, सीन बघ कसा चारा बघ, डेंजर काम आहे एकदम.
आणला मिनी आलो. कापूस सिंग ते मिनी बघ ने सारखा लागता नाही याचे.
अरे आवाज पण आता ते बुनर
ते बघा ना, असं ना तुमच्याकडे.
भाऊ बी नाही. पाचशेची देव परत.
नाही ना काय.
काय रुपया बी भरला नाही.
थांब बघतो आता मी.
खाता का गाईस कुल्फी?
आता आता काय जाशील?
कुल्फी कुल्फी घेऊन ये भैया.
हा भैया
ए दादा,
बोल इथं आल्या का यो दादा जवळ तेव्हा तरी वीस रुपये कमी कर.
विचार ना, मी बोलतो.
मी नाही बघ
हा मग
सांग दादा, ए, दादाला बोलायला सांग, फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ओके.
ओके नाही बोल दादा.
शंभर टक्के शंभर टक्के सांग आहे या कुल्फी गावाला.
तू सांग तर त्याला सांगायला लागला वीस रुपये तरी कमी बोलत तर
आहे या ढापाला ढापण्या बाई बसले.
अरे थांब लगीन करायचा.
मी टाकू नको. पाच लावील कोणची तर
तुझा लगीन नाही ना जपून देतो.
याला कोण येऊ
पंचवीस पंचवीस ला कुल्फी कुल्फी पंचवीस ला.
हे बा हे कुल्फी पंचवीसला आम्हाला वीसला दिले. कुल्फीचे वासा बोलले म्हणून वीसला दिले.
चल ए, चल चल.
चला चला आता पुढे बघू.
हा
ये नहीं देखा तो कुछ नहीं देखा. ये देखो. चला चला गाड्या सुटल्या बाबा. यो तला बघ, यो व्ह्यू काय मित्रांनो, यो व्ह्यू का असेल कसा काम आहे बघ,
अलंकार पोहोचेल.
कडक काम एकदम. कसा तला एकदम ओके मध्ये आहे. ही आमची पब्लिक हे बघ.
नको बघू चालते गोमन इकडे होता गाडी गाडी
अरे हो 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 फोटो काढा.
Drone shoot
अरे थांब, काही पण काही पण
डेंजर फोटो.
Drone shoot.
ए फोटो काढ.
बड्डे बाबू कापला.
चला मित्रांनो, जाम दम लागले. बाबू बी बस आले निकडे बघायला. चला आता गेम. चला मस्त आता पॉइंट बिन बघल्यान. आता जेवायची सोय बघा लागेल. आयडिया कसा कर द्या लगे.
अरे मी कसं
दाब्यावर.
हा तू सांग.
मी कसं आता डायरेक्ट निघू. चला आपण गाड्या आणता या त्यांच्या डायरेक्ट जेवू ना घरा.
तसं कसं जमन?
अरे तसं कसं नाही जमणार. मग चला एकवीरा आईचे दर्शनाला चला चला.
साडू असं काही बोलू नको.
चरा जाना पोचलो ना उद्या ना बी सुट्ट्या रातची दहाला एक, बाराला एक, एकला एक, दोनला
आम्हाला तिकडे आमचा लोटाचा काम रे.
चला रे बादशाह बादशाह आम्ही आता चाललो.
निघाले ते लवकरच निघणार आहे. दहाला निघणार आहे.
खा काय झालं आणि आयटमला भेटायला टाइम करले करले जीव चालली का?
हो.
आवाज तर येईल. यो बोलतो ता यो पोऱ्यात बोलतो ता.
तू बादशाह. आता इथं सामसूम इलाका या बघा. चालले इकडे बुत्यांचे जंगलात आम्ही. बघा काही गावते बघू पुढे. या बा इकडे काहीतरी आहे. यो बंगला बेकार या इकडे वरती खतरी काम एक नंबर. चला आता जरा उड्या मारणार आहो. लोकांचे कालांचा घर बघा, काही समजे नाही. जाम बेकार काम. चला एक कर्या बिर्या अय, अलंकार कर्या नेते भाकरी होती लय.
आमचाच घर आहे ह्यो.
हा यांचा जुना घर यो. पहिले आहे रुवाची यावी, आता सोडून दिला घर यो. कव कव येता निकर.
बस चला. काही दिसायची.
चला जंगल बघू चला ना.
निर्मिन दिसली.
चला ना. चला मित्रांनो, घनदाट जंगलात जाऊया आपण मित्रांनो.
ये ये
कल मित्रांनो खतरनाक सीन भेटले आम्हाला बा. जंगलाशी आलो बाकी योक खतरी काम आहे बघ. एक नंबर काम. इकडे कोणी येला बी नवा. आम्ही येलो गवशीत गवशीत इकडे. असा व्ह्यू भेटणार नाही कोणाला. बघा
अरे जा जा.
ही पलटण. हे बघ कसा काम.
तो बघ तया बघ कसा
हे बघ.
बबलू कार फोटो कार एक जरा.
ठोकर ते आया.
अरे.
हे बघ कसं चालत चालल्यान, जाऊन दे ट्रेकिंगला आल्यान. हे पाणी बघा, हे मासे एकदम कडक. पाण्यात मोबाईल का बुरवला नाही, हे आता बुरवतोय बघा. बाई कसा काम आहे. फुगे बाळा फू यो बघ, ओ फुग भेटल्यान, फुग ये बघ. मित्रांनो इथे फुगेवाळा आला आहे, चला दाखव. वाव काय सीन आहे.
अरे थांब नको की
चला चला. अरे का
यार.
नीचे आहे. मित्रांनो हे बघा छत्रपती शिवाजी महाराज.
बाजार ये ना.
आता चालले आम्ही अनिमम पॉइंटला. हे बघा कसा अनिमम पॉइंट आहे त्या बघू आता. हे बघ योग्य बोलते त्या बी लक्ष ठेव. अनिमम पॉइंट बघाल चला.
गाईज फॉलो करा, लाईक करा, ते नाही जमला तर जीपे करा, दोन तीनशे रुपये पाठवा.
सबस्क्राईब कोण करायला सांगेन. त्या बघ वरती काय मग
हे तो बा भूत बंगला. अरे काय म्हणून जरा रुवाल तरी कशी हिली आवरी.
अग
पियो कवरा बी
अरे थांब काही पण बघते.
यो तला बघा कसा आहे, खतरनाक तला. हे पॉइंट वळले होता आम्ही, थोडस पाय बी धावल्यान. आता यो चालले इकडं, इकडे जरा बातचीत चालू आहे.
ऑटो करले सातवे त्यांनी.
चला आता पुरं बघू कसा ग त्या दाखवीत रण.
नाही ते त्याला फोन करणार ना दोन.
कुठला तू? हा तुरी. मित्रांनो ही दगडा बघा कशी खतरनाक, ही बघा. चला आता निघलो आम्ही रिटर्न जावाला. हे बघा चला हळू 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 जाव. मित्रांनो, या बघा कसा काम, गाऱ्या सुटल्या गाऱ्या त्रास दिल्यान.
ये रे या बोल. हो जय ये
इकडे जरा बसल्या होता, बघू जरा टाइम निघू आम्ही इथल्या डायरेक्ट घरात जावाला. चला रिटर्न तू माथेरान. चला आता परत नाही येऊ आम्ही. हे बघ डायरेक्ट, हे बघ हा ही चाल बघा, बेकार काम
अरे तू काही बी दाखवते. चाल काय घेतले.
बेकार. आमचा ओला काम, आमची जिरली.
बबलू
माझी जिरली मी लो माझी जिरली.
म्हणजे त्यांना डर बी नाही हाऊस अभी.
काय डर नाही.
त्यांना माहिती आहे कोणी फिट नाही.
बाय बाय कर.
बाय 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 कर, बाय बाय, टाटा कर, टाटा कर,
बाय बाय.
चल गिरा.
टाटा कर. चाललो चाललो.
यांची जिरली.
हा, बाय बाय कर. हा बरोबर. तुमचा कॅमेरा चालू कर. चालली काय आवड.